म्हणून पुढच्या माझ्या जिंतूर तेलूच्या महिला भगिनींसाठी बघा किती टाळ्या वाजत आहे दारू व्यसनमुक्ती करून स्थापन करण्याचं माझं मानस आहे पाच वर्षामध्ये मला करायचे बघा इकडून आवाज कमी झाला करत परंतु तुम्हाला सांगते एवढीच नाही आणि कामं येणाऱ्या दिवसामध्ये करायचे आणि मी ते तुमच्यासाठी करू शकणार

देशाला थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमी बनवण्यासाठी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जी घोडदौड़ करताय आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा महायुती भाजपचा सरकार त्याच पद्धतीने काम करते हे आपण सगळे बघत आहोत आणि येणाऱ्या दिवसांमध्ये सुद्धा जी काही चांगली योजना केंद्र आणि राज्य सरकार आपल्यासाठी आणल त्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ही मेघ आणि डीकपल्स कमी पडत नाही याचा अनुभव सुद्धा आपण घेतलेला आहे तसे आमच्याकडे बघा मुंडे साहेबांचं जे नातं आहे हे या ठिकाणी उपस्थितांना सगळ्यांना माहिती मुंडे साहेब जेव्हा या राज्याचे विरोधी पक्ष नेते झाले तेव्हा महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं जंगी स्वागत करणारे आपले रामप्रसाद प्रसाद बोर्डीकर साहेब होते भले ते काँग्रेसचे आमदार होते पण त्या ठिकाणी मोठं सत्कार स्वागत करणारे बोर्डीकर साहेब होते जेव्हा माझे उमेदवार म्हणून तर बीड जिल्ह्यातून एकतर्फी फक्त आणि फक्त गोर्डीकरांना व्हायचं कुणाचं आहे बीड जिल्हा सांगायची गरज आहे मग हे जे नातं भावाचं होतं आणि माझ्या ताईच्यासाठी माझ्या पक्षाच्या त्या नेत्या म्हणून दरवेळी ताईंनी जिथं जिथं मला बोलवलं जिथं जिथं मला वाटतं बहिणीच्या सोबत राहिलं पाहिजे तिथं तिथं न ढगमगता प्रत्येक ठिकाणी मी ताईच्या सोबत राहते आणि पुढे राहणार आहे कारण कोंडलेकर साहेबांनी या तालुक्यामध्ये इतक्या वर्षापासून राजकारण केलं आणि ह्या अठरा पगड जातीच्या तालुक्याने नेहमीच माझ्या बाबांना डोक्यावर घेतलं त्यानं कधी कुठल्या जातीपातीचं राजकारण केलं नाही आणि कुठली निवडणूक आली म्हणून कुठलं राजकारण केलं नाही कुठलं खोटं आश्वासन दिलं नाही कुठलं फुलथापा दिलं नाही जे केलं ते बिघ्सपणे केलं आणि प्रत्येकाला स्वतःच्या कुटुंबातला व्यक्ती प्रमाणे सांभाळण्याचं काम केलं तरी माझे बाबाही मला नेहमी सांगतात की मी माझ्या लोकांना काही देऊ शकलो नाही पण काय दिलंय तर विश्वास दिला नातं हे जे बांधलेलं आहे ते नातं तू पिकव तुझ्याकडे आलेल्या प्रत्येक माझ्या पाठी राख्याच्या माझ्या सोबत जे पहिल्यापासून होते ती लोक तुला काहीच मागणार नाही फक्त त्यांचा योग्य आदर सन्मान तू पाठीशी राहतील हा विश्वास माझ्या बाबांना आहे मला देखील आहे एवढं भरभरून ही मंडळी प्रेम करतात आज तिसरी चौथी पिढी माझ्यासोबत या ठिकाणी आहे हेच भाग्य मी माझं समजतो आमच्याकडे आता काय चालेल मला माझे वडील सगळे विरोधक म्हणताय बोर्डीकर साहेब ठाकले आणि मी काय लेख बाळ मी बाई आहे मी काय करत अरे पत्नी ह्या देशाची देशातली मुलगी आहे त्या देशातली स्त्री आहे ज्या देशामध्ये देवी सारख्या राज्यकर्त्या होऊन गेल्या ज्या देशामध्ये झाशीच्या जाणी सारख्या

पण बोलू द्या काही पण तुम्हाला शंका आहे तुमच्या दिदीच्या कर्तृत्वावर कर्तृत्वावर काय एक विरोधक तर रडायला लागला की माझ्याकडं काही नाही म्हणायला माझ्याकडं काही नाही आणि पाच वर्ष जनतेची सेवा केली असती लोकांच्या आडी अडचणी सोडवल्या असत्या जनतेमध्ये गेला असतात राशनचा हप्ता मटकेवाल्याचा हप्ता दारूवाल्याचा हप्ता रेती वाल्याचा हप्ता घेतला नसता राशी आणि एक टोकेदार म्हणाले माझ्याकडं भरून पैसे अरे बाबा तुझे पैसे तुझ्याकडे राहू दे माझ्याकडे काही नाही माझ्याकडे प्रेम आहे या जनतेचं प्रेम आणि यापुढे सुद्धा थटत राहणार आहे हा विश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये मी आज जास्त बोलत नाही कारण आपल्याला ऐकायचं पाच वर्ष तुम्ही मला आमदार म्हणून इथं काम करण्याची संधी दिली या पुढचे पाच वर्ष सुद्धा आमदार म्हणून तुमची सेवा करण्याची संधी तुम्ही द्यावी ही विनंती मी तुम्हाला या ठिकाणी करते कधीही तुमच्यासाठी कुठं कमी पडणार नाही खचणार नाही हा शब्द आपल्याला आज या ठिकाणी तईंच्या समोर देते आणि थांबते धन्यवाद जय हिंद जी, एक ये रात नहीं खाब बदलता है रात नहीं ख्वाब बदलता है मंजिल नहीं कारवा बदलता है जज्बा रखो जीतने का क्योंकि किस्मत बदले ना बदले पर वक्त जरूर बदलता है वक्त जरूर बदलता है अशा वे मांग कर अधिकृत उमेदवार मेघना ताई बोर्डेकर आणि त्यांच्या प्रचारार्थ मंचावर उपस्थित असलेले साहेबरावजी शास्त्री महाराज तसेच आमचे सुरेशजी भोमरे युवा मोर्चाचे अध्यक्ष लोकसभेचे विस्तारक प्रमोद कराड तालुकाध्यक्ष गोविंद पिते विधानसभा प्रमुख पंडित दराडे मंचावर उपस्थित सर्व मान्यवर सुयोग मुंडे कासाबाई मुदवंत सुखदेव रामळे विकास जाधव आत्माराम पवार रामराव मुंडे अशोक बुधवंत माधव नराडे विद्यासाई चौधरी रवी मुंगे दत्ताराव कटारे विकास घे किशोर जाधव लक्ष्मण येलक फारम गळवे सुनील भुगे आवाजाचा प्रॉब्लेम नाही बेठा काय करतोय आवाज बरोबर आहे काहीतरी दुसरे सेटिंग बदलू नका माझ्या गावात राहू द्या गर्मी आपल्या सर्वांना आता बरोबर दे राहू दे मी आपल्या सर्वांना हात जोडून नम्र विनंती करण्यासाठी जिंतू सेलू मतदार संघा है महारती का उम्मेदवार जेल निवकीण मननेकर तुम्हें सर्वनी प्रचंड मतनी विजयी कर आशीर्वाद देव विधानसे में पठवाव अग्निवे परिस्थिती आहे तशी तर मी मागच्या तीनही निवडणुकांमध्ये परिस्थिती पाहते जेव्हा मी एखादी सभा घ्यायला जाते तेव्हा सभा घेण्यासाठी आग्रह तर असतो पण सभा न घेण्यासाठी सुद्धा आग्रह असतो काय झालं तू बस नक्की कोण आहे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायची

भारतीय जनता पार्टीने आणि महायुक्ती मला चौक दिली की मंग ज्या तुम्हाला हे मतदार मतदारसंघात लक्ष घालून निवडणूक लढवायची आणि विजयी व्हायचाय तर ते मी नाही केलं तर माझं नाम कापलं जाय नाही जायच का नाही त्यामुळे ज्या महिन्यातही पहिल्यांदा माझ्याकडे आल्या त्या महिन्यातही माझ्याकडे सोनदा कधी आला बाबा संग्रह आहे ना सत्राला आल्या एक पंड्यामध्ये जनलेली मुलगी गर्दीमधनं आली माझ्याकडे आणि मला सांगितलं मी बोडेकर साहेबांची मुलगी आहे मेघना आणि माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला सत्रासर आजपर्यंत गोपीनाथ साहेबांची पुण्यतिथी असो मा त्यांची जयंती असो माझा सावरगावचा मेळावा असो प्रत्येक ठिकाणी न चुकता मेघना ताई उपस्थित राहिलेल्या आहेत जेवढे कार्यक्रम झाले पक्षाच्या सर्वांचे ने नेते जरी मंचावर असले तरी या माझ्या बहिणीने सांगितले की पंकजांत माझा विजय शक्य झालेला शेजार उभे ते काय हे भविष्याच चित्र आहे आम्ही आम्ही आमच्या बापाच्या लेखीत राहो पण आम्ही आमच्या बापाचा वारसा सुद्धा चालला आहोत आम्ही त्या सगळ्या जाती भिंती तोडून बोरबीकरांनी मुंडे तो एका मंचावर उभे राहून भविष्य घडवू शकतात हे चांगलं उदाहरण या देशासमोर देत आहोत एका राज्यासमोर देत आहोत आणि yes, हेच भविष्य काही कमी नाही आहे मेघना बोर्डीकरला चांगला आय पी एस नवरा आहे <laughs> <laughs> आयपीएस पी एस आय बायका कशा राहतात छान बरोबर त्यांचं चांगलं नवरा अधिकारी असतो आता खाली नोकर चाकर असतात लोक सगळे अधिकाऱ्यांना सन्मान देतात अधिकाऱ्यांच्या बायका म्हणजे पत्नीचा एक ग्रुप असतो त्या ग्रुपमध्ये त्यांचं त्यांचं जीवन चांगलं ते सगळं जीवन सोडून जिंतूरमध्ये उन्हात आणणार धुळीमध्ये कष्ट करण्यासाठी आल्या ते पण भाजप सारख्या पक्षात आलं आमच्या पक्षात सुट्टीच नाही दर आठवड्याला बैठक दर तीन दिवसाला कार्यक्रम त्यामुळे सतत तकुत्त। आणि मध्येच आयुष्य गेलं सर पुणे आणि जिंतूर मग कष्ट करण्याचं जीवन जर त्यांनी स्वीकारलंय आणि मी त्यांच्या पाठीमागे चिंतूरला उभी राहिले आहे दोन हजार एकोणीस ला तर मी आताही त्यांच्या पाठीमागे तेवढीच गंभीरपणे उभी राहणार आहे मी माझ्या लोकसभेमध्ये चा पराभव याचा माझ्या ज्यांना मी माझं मानले त्यांच्यावर कुठलाही परिणाम होऊ देणार नाही म्हणजे नाही आपला इतिहास जेव्हा लिहिला जाईल तेव्हा गोपीनाथ गोपीनाथ मुंडे साहेबांचं नाव असं होत की लोकमचे फॅक्टरी फॅक्टरी त्यामुळे आपलंही नाव भविष्यात घेतलं गेलं तर पंकजा ताईच्या आशीर्वादाने एक चांगली मुलगी एक चांगली स्त्री काम करत आहे माझा आशीर्वाद याच्यासाठी नाही म्हणून की मी फार मोठी आहे माझ्या जीवावर मी तिच्यापेक्षा मोठी आहे ना काय म्हणते मी त्यांना आशीर्वाद नाही देणार का तसा त्याच नात्याने मी सांगते की मी त्यांच्यासाठी काम करण्यासाठी त्यांचा प्रचार करण्यासाठी त्यांच्यासाठी आपल्या सगळ्यांसमोर हात जोडून विनंती करण्यासाठी बरं का नातात त्यांचं काय सांगा बरं या लाडक्या बहिणी सांगते की टोपीवाले बाबोटेवाले शेतकरी माणसं माझे वडील राज्य मंडळी जे बसलेच नुसता लग्नाला कडून घोषणाऱ्याला माझे युवा बांधव पंकजा बात कपड्यावर नाचत डॉक्टर चूप टकमग नुसतं जसं कासूया कासवत ना ते डोळ्यांनी बघत बघत आपल्या लेकराला दे पोषण देत मला वाटतं या राज्यातल्या महिला त्या डोळ्यानेच मला पोषण देतात आणि आशीर्वाद कारण यावेळी भाऊ मी चलिरात किती आले अकाउंट मध्ये सॉरी सात हजार किती आले यांच्या अकाउंट मध्ये तुमचा डोळा नाही ना काय प्रत्येक जण बघायला बायकोच्या अकाउंट मध्ये हे एवढे पैसे सख्खा भाऊ किती द्यायचा दिवायला किती द्यायचा पाचशे रुपये पाचशे हजार आणि आमचे मुख्यमंत्री लालकी आमचं सरकार किती देत आहे पाचशे च्या किती पट तीन पट पाचशेच्या तीन पट ते पण वर्षाला नाही महिन्याला आणि आता तर मला वाटतं अजित पवारांनी डिक्लेअर केले एकवीसशे रुपये देतात जाहीरनामा केलाय महायुतीचा एकवीसशे रुपये चांगलंय ना आनंद आहे ना आपल्याला कुणी दिलं तर आपण विसरतो का ती पण नाही विसरत नेवी नसते ते पण त्याच्यातही माझ्या पाठी शुभर आहे त्या माणसं माणसापेक्षा काम थोड विसरत असतो बाहेर नाही विसरणार विसरता का तुम्ही हे कुणी दिलं महायुतीने दिलं मेघनाथेने सगळं रजिस्ट्रेशन करून घेतलं मदत केली के मग आपण विसरता का महायुतीला मेघनाथ नाही ना विसरता ना ना। उदारी आपण ठेवतो का कशी वापस करणार मतानी मतानी उमेदवारी आपण आशीर्वाद देऊ हे जे काही काम माझ्या महिलांसाठी केले त्या वापस कर तुमच्याकडे पण येते तुम्हाला वाटत महिलांवर बोलायला ताई ऋषि पंप चवीस बिल किती झाले शून्य कोणी गेले महाआनी सरकारने केले क्या ते आमदार केले केले ना ब समोरचे जे कोणी मत मागायला येतील ते बाबा निवडणुकीपुरते निवडणुकीचे उमेदवारी मागतात पुन्हा मत मागायला आमच्या समोर येता हे बघा त्यांना दाखवा बिल जे सरकारने तुम्हाला दिले शून्य त्यांना तुम्हाला हे मिळणार आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मध्ये वाढले ना भाव आता पडले मग टाकून काढू नका ठेव आपण भाव वाढवण्यासाठी सरकार प्रयत्न करून मी

कारण तुमची काळजी घेणारा व्यक्ती हे माझ्यासाठीची योग्य निवड असणार आणि माझी निवड मेघनाथताई आहे मी मेघनाथाईना फोर कमी तिकीट दिलेलं आहे मी त्याच्यात होते आणि म्हणून त्यांना ही संधी एक टर्म विकास करायची संधीमध्ये अडीच वर्ष केले पुढच्या टर्ममध्ये विकास करा मी आहे पुन्हा पाठीशी तुमच्या आता मी ना महिला मी आमदार होणार झाले तुमच्याकडे आणि मी आमदार नुसते आता राज्याचे आमदार माझ्या मतदार तुम्ही त्यांचे माझ्या मतदार आमदारांना तुम्ही निवडून दिलं त्यांनी मला निवडून दिलेला त्यामुळे राज्याचे आमदार आहे मी स्वतः जातीने जिंतूर मधल्या प्रत्येक विकासामध्ये लक्ष घाले तुमच्या आशीर्वादाने संधी मिळाल्यानंतर जिंतूरचा सुजलाम सुटला विकास करेन आणि मी कुठल्याही पद्धतीने वेगळा त्यांच्या हातून पूर्णपणे पूर्णपणे तुम्हाला न्याय देण्यासाठी सदैव प्रयत्न करेन मी त्यांना सांगितलं या लोकांना सांभाळा दहा पाच टक्के राजकारणामध्ये लोक नाराज होतात पण जी पब्लिक आहे ती वेगळी आहे तिला काही नाही पाहिजे तिला काही बंड नाही पाहिजे तिला पत्र नाही पाहिजे तिला काहीच वाटत ती बघता बघते इशाऱ्याकडे कार्यकर्त्याची नाराजी असू शकते जिल्हा परिषदला कोणाला लढायचं आहे कोणाला पंचायत समितीला कोणाला ग्रामपंचायत पण जनता मात्र खूप हुशार आहे सुख आहे आणि जनता तुम्ही त्यांच्या पाठीशी उभी करा आताच माजी नगराध्यक्ष प्रत्यापै्या देशमुख यांनी जाहीर प्रवेश आपल्याबरोबर केलेला आहे त्यांचं कलापत्रिके अभिनंदन करते आणि स्वागत करते वीस तारखेला मेघना बोर्डेकरला मी नागपूरला जाणार आहे तेव्हा अधिवेशनाला निघाना देखील तिथे आल्या पाहिजे आपल्या धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र ज्ञान साहेबांना विनंती आहे जेवणाची व्यवस्था माऊली